पंजाब नॅशनल बँकेतून शेतकऱ्याचे पैसे लंपास, चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. सावदा येथील पंजाब नॅशनल बँकेच्या शाखेत वयोवृद्ध शेतकऱ्याने काढलेले पैसे मोजत असताना बँकेत एका तरुणाने मी पैसे मोजून देतो बाबा असे म्हणत त्याने हात चालाखीने 50,000पैकी 10,500 रुपये लांबवल्याची घटना घडली आहे. सदर ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सावदा पोलीस ठाण्यात अज्ञात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे बँकेतील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.